KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावठी गवारीची गावरान पद्धतीने चमचमीत रस्सा भाजी. चला तर मग रेसिपी पाहूया. गावठी गवारीची चमचमीत रस्सा भाजी बनवण्यासाठी मी गवारीला साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. ही गावठी गवार मुंबईमध्ये सहजासहजी मिळत नाही. मी गावावरून येताना तिला घेऊन आलेली आहे. नॉर्मली गवारीपेक्षा ही आकाराने थोडीशी लहान असते आणि चवीला ती खूप छान लागते. तुम्हाला जर अशा प्रकारे मार्केटमध्ये गावठी गवार भेटली तर तुम्ही ती नक्की आणा आणि तिची भाजी बनवा, खूप छान होते. आता गवारीची भाजी बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम एक मिक्सी जार घेऊया. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा घालायचा आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे मिक्सरला बारीक होईपर्यंत आपल्याला दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बारीक दळून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालायची आहे. 1 छोटा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की 4-5 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. कांदा आपला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये मिक्सरला बारीक दळून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि त्याला देखील तेल सुटेपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे, कारण खोबरं आपण कच्चं वापरलं होतं, त्यामुळे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं देखील आपलं छान तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता यामध्ये गवार घालायची आहे आणि गवारीला देखील 2 मिनिटं छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. गवार तेलामध्ये छान परतली की गवारीची चव आणखीन वाढते. गवार आपली 2 मिनिटं छान परतलेली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर घालायची आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे.
पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार 1 छोटा चमचा मीठ घालायचा आहे आणि सर्व मसाल्यांना देखील तेलावरती परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाले देखील आपले छान परतलेले आहेत, तेल सोडायला लागलेले आहेत. आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर झाकण ठेवून 2 मिनिटं मसाल्यांना अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याने मसाल्याचा फ्लेवर गवारीच्या भाजीमध्ये छान उतरेल. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाले अगदी तेल सुटेपर्यंत शिजलेले आहेत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी 1.5 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्याने गवार देखील आपली झटपट शिजते आणि चवीलाही छान होते. भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाला देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर गवारीच्या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम आचेवरती भाजीला 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गवार शिजली की नाही एकदा चेक करायचं आहे. गवार आपली छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. आपण मसाले टाकते वेळी देखील पाव चमचा गरम मसाला वापरला होता. आता हा गरम मसाल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. भाजी शिजल्यानंतर गरम मसाला टाकला की त्याचा छान फ्लेवर भाजीमध्ये राहतो. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. तयार आहे आपली गावठी गवारीची भाजी. तुम्ही बघू शकता किती छान आपली गवारीची रस्सा भाजी बनून तयार झालेली आहे. आता ह्या भाजीला एका भांड्यामध्ये आपण सर्व करूया.
तुम्ही देखील अशा प्रकारे झटपट कुठलंही वाटण न करता गवारीची चमचमीत रस्सा भाजी बनवू शकता. तुम्हाला ही गावठी गवारीची रस्सा भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.